भाजपा आमदार नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीमधून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला सी आर्म मशीन मंजूर केलेली. गुरुवारी या सी आर्म मशीनचं आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते फीत कापून तर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या हस्ते श्रीफळ फोडून लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिकेत किर्लोस्कर, वरिष्ठ जिल्हा औषध निर्माण अधिकारी अनिल कुमार देसाई, तालुका वैद्यकीय अधिकारी इंगवले काळगे, डॉक्टर धनंजय रासम, डॉक्टर हेमा तायशेटे, माजी उपनगराध्यक्ष बाबू गायकवाड, सहाय्यक अधिसेविका सायली तिवरेकर, परिस्थितिका वंदना गायकवाड, प्रशांत बुचडे, फार्मासिस्ट प्रीती कोरगावकर यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
सातत्याने आमच्या आरोग्य व्यवस्थेवर टीका केली जाते. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं सी एम मशीनचं जे काही उद्घाटन आम्ही आमच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मशीन नव्वद लाखाची आहे आणि आमच्या शिफारशीच्या अनुसारच, माझ्या पत्राच्या शिफारशी अनुसारच आज ते मशीन कणकवलीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्याची व्यवस्था अजून सक्षम करण्यासाठी, अजून दर्जेदार करण्यासाठी आम्ही महत्त्वाचे पावलं आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजींच्या नेतृत्वाखाली सातत्याने आम्ही उचलत चाललेलो आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला हे विविध मशीन आपलं उपलब्ध होत असताना आपल्याला दिसत आहे.